निलंगा नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 11मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून खुरसान फैसल हसन चाऊस हे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. तर हसन चाऊस हे याच प्रभागातून तब्बल 2 टर्म नगरसेवक म्हणून काम केले आहेत. त्यांचा अनुभव व या जनतेला दिलेली त्यांनी साथ, केवळ विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवता येत नाही, तर त्यांच्या मतदारांच्या सुखादुःखात सुद्धा सहभागी झालं पाहिजे, हेच या वार्डातून मतदार बोलत आहेत. हसन चाऊस हे या सर्व जाती धर्माच्या मतदारामधून ते आपलेसे करून प्रत्येक सुखदुःखात ते सामील होत असतात. त्यामुळे त्यांचा मुलगा खुरसान फैसल चाऊस हा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस
वाजू दे डंका, जग सारे विजय शंख की भान हरू
उमेदवार म्हणून उभा आहे. त्याला वाढता जनतेचा पाठिंबा मिळत आहे. खुरसान चाऊस यांचा विजय निश्चित आहे असं वार्डातील जनता बोलू लागली. हसन चाऊस यांचा या वार्डामध्ये फॉर्म भरल्यापासून डोर टू डोर चौथी राऊंड आहे. त्यांची नावलौकिकता आहे. हसन चाऊस हे सर्वसामान्यांच्या कामी येणारे एक स्वच्छ निष्कलंकित आहेत. यामुळे खुरसान चाऊस यांचा विजय निश्चित मानला जातो. समाज गर्जना न्यूज मराठी, निलंगा, लातूर.